चांगल्या गोष्टीसाठी एकत्र असो तर म्हणजे बुधवार दिनांक 19/2/2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिवशी राजकोट येथे नव्याने उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पायाभरणीच्या कामाचं म्हणजे शुभारंभ हे बुधवार दिनांक 19/2/2025 रोजी सकाळी 10 वाजता या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणेसाहेब यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. खरं म्हणजे ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते अनावरण झालेल्या, नेवड्याच्या माध्यमातून अनावरण झालेल्या राजकोट किल्ल्यामध्ये जी पुतळ्याबद्दल दुर्घटना घडल्यानंतर अनेक प्रकारच्या वादविवादानंतर असलेल्या सरकारमध्ये, म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर काम करणाऱ्या सरकारने त्यावेळी देखील आपण ठरवलेला होता की छत्रपती शिवाजी महाराजांची एक भव्य दिव्य मूर्ती त्या ठिकाणी आपण पुनर्स्थापित करावी आणि त्याप्रमाणे ह्या जिल्ह्याचे पूर्वीचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्याच माध्यमातून Ram Sutar art creation private limited ह्या कंपनीकडेच ह्या कामाचं टेंडर त्यांना दिला गेलेला होता, ज्यांच्यानी गुजरातमध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याची स्थापना गुजरातमध्ये केलेली आहे. या कंपनी एक चांगलो प्रकारचो या सगळ्या याच्यातलो अनुभव आहे. त्यामुळे त्यांच्या कंपनीच्याच हस्ते आज ह्या ठिकाणी प्रत्यक्ष कामाक सुरुवात होऊन एक साधारण 90% पर्यंत चौतुऱ्याच्या कामाची, म्हणजे आज आम्ही संघटनेच्या वतीने त्या ठिकाणी आपण भारतीय जनता पार्टीचे काही प्रमुख आम्ही पदाधिकारी गेलो होतो. आज 90% चौथुऱ्याची उभारणी झालेली आहे सर. ह्या पुतळ्याची 60 फुटी उंचीचो, म्हणजे हातात तलवार घेऊन उंचावलेली तलवार अशी मूर्ती छत्रपती शिवाजी महाराजांची उभी होणार असून पूर्णपणे ब्रॉन्झमध्ये आणि आतून स्टेनलेस स्टीलच्या वापरामध्ये हे आतमध्ये काम असलेला या 60 फुटी पुतळ्याची उभारणी केली जाते त्या जागेवर. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारधारेसाठी ज्या ज्या लोकांनी विरोध केलो, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांका योग्य जागा दाखवली आणि विचारधारेवर चालणारा सरकार ही आपली महायुती आज पूर्णपणे सत्तेमध्ये येलेली आहे. याच दिवशी ही पायाभरणी जो समारंभ असा, त्या पायाभरणी समारंभामध्ये पूर्वीच्या पुतळ्याच्या स्ट्रक्चरमध्ये जिल्ह्यातल्या 32 गडकिल्ल्यांची, जिल्ह्यांच्या 32 गडकिल्ल्यांची, त्या गडकिल्ल्यांवर विधिवत पूजा करून आपण त्या ठिकाणची माती त्या कलशामध्ये समाविष्ट केलेली होती. असे 32 गडकिल्ल्यांची समाविष्ट असलेली माती तो भूमिकलश आणि शिवनेरी रायगडच्या मातीचा भूमिकलश देखील उत्खननाच्या वेळी पर्यटन महासंघाचे काही प्रमुख पदाधिकारी होते भारतीय जनता पार्टी म्हणून, तो आपण परत तो कलश त्यावेळी काढून सुरक्षित एका बाजूक ठेवलेलो होतो. तर जिल्ह्यामधल्या उद्देश एकच ह्या सगळ्या संकल्पनेमध्ये होतो की येणाऱ्या काळात एक राजकोटची जशी पुनर्उभारणी झाली, त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये ह्या जिल्ह्यातल्या 32 गड किल्ले देखील त्या गडांची पुनर्उभारणी होऊन दे, पुनर्स्थापित ते गड होणं अशा एक संकल्पना आणि महाराजांची विचारधारा याचे एक स्रोत म्हणून ती भूमिकलश जो त्या दिवशी पालकमंत्र्यांचे हस्ते त्याची देखील स्थापना ज्या ठिकाणी ही मूर्ती उभारणी होतली त्या ठिकाणी हे केलं जातलं. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंधुदुर्ग किल्ला उभारणीवेळी ज्या ज्या कुटुंबाने त्याचं भूमिपूजन केला होता, ते जे भटजी असत त्यांची सातवी पिढी अभ्यंकर, विलास अभ्यंकर यांच्याच माध्यमातून ह्या देखील शिवमूर्तीच्या पायाभरणीचं पूजन ह्या दिवशी केलं जाईल. संघटना म्हणून सन्माननीय या भागाचे खासदार नारायण राणेसाहेब, सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, त्याच्यानंतर ह्या भागाचे कुडाळ मालवण विधानसभेचे आमदार निलेश राणेसाहेब हे उपस्थित ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, त्यानंतर शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत यांची प्रमुख उपस्थिती ह्या सगळ्या कार्यक्रमासाठी अपेक्षित आहे. आपल्या माध्यमातून एक म्हणजे संपूर्ण शिवप्रेमींसाठी एक आम्ही आवाहन करतो की ही पायाभरणी ही मागे जी काही दुर्घटना घडली, निश्चितच ही खेदजनक गोष्ट असली तरी सरकारने त्याचं बोध घेऊन आता 100 वर्ष टिकणारी मूर्ती ह्या ठिकाणी आज उभी केली जाता. तर सर्व शिवप्रेमींनी ह्या पायाभरणीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावा असं आपल्या माध्यमातून आवाहन करतो. तसेच जिल्ह्यामधले जे 32 गड किल्ले असत, ज्या 32 गड किल्ल्यांची त्या त्या गड किल्ल्यांची माती त्या त्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून तिथल्या स्थानिक नागरिकांनी ते कलश ज्यावेळी मागच्या वेळी पुतळा उभारणीवेळी त्या कलशातून जशी ती माती आणली, त्या सगळ्या लोकांनी परत एकदा ह्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहावं अशी आपल्या माध्यमातून आम्ही विनंती करतो. ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जसा हे सगळी मंजूर होणार, ह्या भागाची परत डेव्हलपमेंट होणार आणि राजकोटच्यावर परत एकदा पुतळो म्हणजे शिवाजी महाराजांची मूर्ती परत एकदा उभी होण्यासाठी त्या भागाचे सन्माननीय आमदार निलेशजी राणेसाहेब यांनी जी मेहनत घेतलेली होती ती खरोखर ह्या मूर्तीच्या पायाभरणीमुळे परत एकदा अधोरेखित होता की एक स्थानिक आमदार म्हणून कशा प्रकारचं काम करूचा, तर निश्चित निलेश राणे साहेबांकडनं शिकण्यासारखी गोष्ट. प्रतिकूल परिस्थितीमध्ये प्रत्येक बाबतीमध्ये ज्यावेळी गरज होती त्या त्यावेळी त्या त्या पद्धतीने आवश्यक असलेले त्या संदर्भातली पुढाकार घेऊन त्यांनी त्या ठिकाणी शिवमूर्ती परत उभी होण्यासाठी खूप मोठी मोलाची मेहनत घेतलेली असं. त्याचबरोबर मंत्रालय स्तरावर देखील सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांच्या माध्यमातून दोन आवश्यक असलेले दोन मीटिंग पण झाले, एक अधिकाऱ्यांबरोबर झाली आणि उभारणी करणाऱ्या कंपनीबरोबर पण मीटिंग झाली आणि त्याच्या सगळ्या नियोजन अगदी म्हणजे गेल्या मागचे जे अनुभव असत ते घेऊन आता ह्यावेळी अगदी सुखरूपपणे ह्या सगळ्याची रचना उभारणी व्यवस्थितरित्या चालू आहे. तर विश्वास आहे की लवकरात लवकर म्हणजे त्या त्यांना दिलेली जी मुदत आहे 6 महिने, त्या मुदतीमध्ये परत एकदा ह्या शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणाऱ्या आपल्यासारख्या हजारो करोडो लाखो करोडो मावळ्यांसाठी परत एकदा राजकोट परत एकदा ओपन होईल. तर ह्या कार्यक्रमासाठी सगळ्या शिवभक्तांनी, सर्व शिवप्रेमी असलेले जे संस्था असत, महाराजांसाठी काम करणारे जे विविध NGO असत, अनेक ज्या ठिकाणी महाराजांसाठी काम करणारे काही वेगवेगळ्या माध्यमातून काही मंडळ असत, व्यक्ती असत, अशा प्रत्येकाने ह्या कार्यक्रमासाठी आपलो सहभाग देवचो असं आवाहन आम्ही आपल्या माध्यमातून करतो.